तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच या भरतीसाठी विद्यार्थ्यांनो येणाऱ्या सर्व पदासाठी अतिशय उपयुक्त असणारे आपण 420 पेजेसची एक PDF तयार केलेली आहे. 149 मध्ये सर्वांना मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी घेण्यासाठी PDFला 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. तसेच विद्यार्थ्यांना तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनलवर पहिली वेळेस आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब नसेल केले, लगेच करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी कोणता शुल्क लागत असतो, जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे जे नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. आणि सुपर क्लास सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी एक लाईक नक्कीच करायचा आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो आपला कव्हर करूया. तर नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत एकूण किती रुग्णालय येतात ते पहिल्या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. एकूण किती रुग्णालय येतात सरकारी स्पेशली, ठीक आहे. तर 1, 7, 3 किंवा 8. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे 3. म्हणजेच विद्यार्थ्यांनो नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत 3 सरकारी जे आहे रुग्णालय येतात. कोणते येतात तर कव्हर करूया. पहिला आहे या ठिकाणी बेलापूर या ठिकाणी येते विद्यार्थ्यांनो पहिले. त्याच्यानंतर एक आहे खारघर, खारघर या ठिकाणी आहे आणि तिसरे आहे विद्यार्थ्यांनो जुहू. या 3 ठिकाणी म्हणजेच काय 3 सरकारी रुग्णालय येतात नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत. प्रश्न दुसरा कव्हर करूया. टमाट्याच्या बियामध्ये खालीलपैकी कोणते ॲसिड असते ते विचारलेलं आहे. टमाट्याचे जे बी असते त्यामध्ये तर सायट्रिक, लॅक्टिक, स्टिअरिक किंवा या ठिकाणी ऑक्झलिक. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. ऑक्झलिक ॲसिड किंवा आम्ल जे आहे विद्यार्थ्यांनो टमाट्यांच्या बियामध्ये असते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न तिसरा की तलावातील मासेमारी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होते ती विचारलेलं आहे. कशातील? तलावातील मासेमारी विचारलेली आहे. परभणी, बीड, लातूर किंवा भंडारा. तर ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये तलावातील मासेमारी विद्यार्थ्यांनो मोठ्या प्रमाणावर होते हे आपल्याला कळते. प्रश्न पाचवा कव्हर करूया. तर नानासाहेब पेशवे यांनी कोणत्या उठावाचे नेतृत्व केलेले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती सर्वप्रथम लक्षात घ्यावा लागेल. नानासाहेब पेशवे यांनी विचारलेले आहे. झाशी, मेरठ, उज्जैन किंवा कानपूर. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. कानपूर उठावाचे नेतृत्व जे आहे नानासाहेब पेशवे यांनी केलेले होते. कानपूर उठाव कधी झालेला आहे तर 1857 या वर्षी कानपूर उठाव झालेला लक्षात येतो.
तर प्रश्न 6व्या क्रमांकाचा की महाराष्ट्रामध्ये खचदरीतून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती आहे? खचदरी म्हणजे काय हेही आपण कव्हर करूया. पूर्वी पाहूया की खचदरीतून वाहणारी नदी कोणती आहे. तर या ठिकाणी घटप्रभा, तापी, कृष्णा किंवा गोदावरी. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो 2 म्हणजे तापी ही नदी खचदरीतून वाहणारी नदी आहे. खचदरीतून वाहणारी नदी म्हणजे काय विद्यार्थ्यांनो? खडक तसेच जमीन यांच्या भेगातून वाहणारी नदी म्हणजेच काय, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो खचदरी मधून वाहणारी नदी असते. प्रश्न 7वा, खालीलपैकी कोणती नदी गोदावरी खोऱ्याच्या भागात येत नाही ते विचारलेलं आहे. गोदावरी नदीच्या भागामध्ये न येणारी भातसा, प्रवरा, तेरणा किंवा मांजरा. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. भातसा ही नदी गोदावरी खोऱ्याच्या भागामध्ये न येणारी या ठिकाणी असलेली पर्यायामध्ये दिसते. प्रश्न 8वा की लिंग गुणोत्तर सर्वात कमी असणारे महाराष्ट्रातील जिल्हा कोणता आहे ते विचारलेलं आहे, ज्यामध्ये सर्वात कमी लिंग गुणोत्तर आहे. सातारा, नांदेड, बीड किंवा सांगली. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. बीडमध्ये लिंग गुणोत्तर हे सर्वात कमी आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न 9व्या क्रमांकाचा की महाराष्ट्र पठाराची निर्मिती जी आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कशाने झालेली आहे ते विचारलेलं आहे. आपल्या महाराष्ट्र पठाराची निर्मिती तर भ्रंशमूलक उद्रेक, संचयन, भूकंप किंवा वरीलपैकी सर्व. तर भ्रंशमूलक उद्रेक यांनी म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो, ज्वालामुखीच्या सिंपल भाषेमध्ये ज्वालामुखीच्या उद्रेकाने जे आहे महाराष्ट्र पठाराची निर्मिती झालेली आहे लगभग 7 कोटी वर्षापूर्वी. ठीक आहे. प्रश्न आहे 10वा की वजन कमी करण्यासाठी कोणत्या प्रकारच्या पालेभाज्या उपयुक्त असतात? वजन कमी करण्यासाठी विचारलेलं आहे. तर जास्त कॅलरीजवाले असतात का, कमी कॅलरी, मध्यम कॅलरी किंवा वरील सर्व. तर वजन कमी करण्यासाठी म्हटलं तर कमी कॅलरीजवाल्या पालेभाज्या अत्यंत उपयुक्त ठरतात हे लक्षात येते. तर प्रश्न 11वा की सिंधू घाटी सभ्यतेच्या लोकांचा मुख्य व्यवसाय कोणता होता ते विचारलेलं आहे. सिंधू घाटी सभ्यतेच्या तर पशुपालन, कृषी, व्यापार किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 म्हणजेच काय, तर व्यापार हा जो आहे सिंधू घाटी सभ्यतेचा एक प्रमुख असलेला व्यवसाय लक्षात येतो. प्रश्न आहे 12वा की कोणार्क सूर्य मंदिर खालीलपैकी कोणत्या शैलीचे उदाहरण आहे? कोणते कोणार्क सूर्य मंदिर विचारलेले आहे, कोणाचे आहे? गंधार, द्रविड, नगर किंवा बेसर. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो 2. कोणार्क सूर्य मंदिर जे आहे द्रविड शैलीचे एक उदाहरण आहे हे आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न 13वा पाहूया. केगाव या ठिकाणी खालीलपैकी कोणते संशोधन केंद्र स्थित आहे ते विचारलेलं आहे. उत्तर तुम्हाला येत असेल, कव्हर केलेला आपण प्रश्न आहे त्या कारणास्तव. तर डाळिंब आहे का, द्राक्ष आहे का, आंबा आहे का, सफरचंद? तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. डाळिंब संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी? केगाव या ठिकाणी असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया या ठिकाणी.
पुढचा प्रश्न तर कव्हर करूया. 14वा प्रश्न असा आहे, केंद्र व घटक राज्य सरकार यांचे हिशोब पाहण्याचे कार्य खालीलपैकी कोण करते ते विचारलेलं आहे. केंद्र तसेच राज्य सरकार यांचे, तर महालेखा परीक्षक करतो का, राष्ट्रपती, मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. महालेखा परीक्षक केंद्र तसेच विद्यार्थ्यांनो राज्य यांचे हिशेब पाहण्याचे कार्य करत असते. तर प्रश्न 15मध्ये धरणामध्ये साठवलेले जे पाणी असते त्यामध्ये कोणत्या ऊर्जेचा समावेश असतो ते विचारलेलं आहे. कव्हर केला होता आपण प्रश्न बराच वेळेस विद्यार्थ्यांनो, धरणातील साठवलेल्या पाण्यामध्ये विचारलेले. गतिज ऊर्जा असते का, अपारंपरिक स्थितीज किंवा वरील नाही. तर धरणातील साठवलेले पाणी म्हटलं तर या ठिकाणी स्थितीज ऊर्जा त्यामध्ये असते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न 16वा कव्हर करूया. लोकसभेच्या साध्या बहुमताने खालीलपैकी कोणाला बडतर्फ करता येते ते विचारलेलं आहे. साध्या बहुमताने देखील कोणाला लोकसभेच्या बडतर्फ करता येते? उपराष्ट्रपती, राज्यपाल, राष्ट्रपती किंवा सरन्यायाधीश. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. उपराष्ट्रपती यांना लोकसभेच्या साध्या बहुमताने देखील बडतर्फ करता येत असते. प्रश्न 17वा की सावरपाडा एक्सप्रेस असे खालीलपैकी कोणत्या महिला व्यक्तीस म्हणतात ते विचारलेलं आहे. सावरपाडा एक्सप्रेस ऑप्शन्समध्ये आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कविता सावंत, कविता राऊत, कविता पाटील किंवा या ठिकाणी कविता साळुंके. तर ऑप्शन्स क्रमांक 2 म्हणजेच काय, कविता राऊत यांना सावरपाडा एक्सप्रेस असे संबोधले जात असते. प्रश्न 18वा, कोणत्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करतात? कोणत्या पेशी आहे शरीरामध्ये जे रोगजंतूचा प्रतिकार करतात? तर या ठिकाणी तांबड्या, लाल, निळ्या किंवा पांढऱ्या. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. पांढऱ्या पेशी शरीरामध्ये रोगजंतूचा प्रतिकार करणाऱ्या पेशी असतात, यांना सैनिक पेशी देखील म्हटले जात असते. कव्हर करूया प्रश्न 19वा, महाराष्ट्रातील पंचायत राज संस्था किती स्तरीय आहे ते विचारलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये पंचायत राज संस्था एक स्तरीय आहे का, द्विस्तरीय, त्रिस्तरीय किंवा वरील नाही? पंचायत राज संस्था महाराष्ट्रातील त्रिस्तरीय असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. घेऊया प्रश्न 20व्या क्रमांकाचा. तर मानवी मेंदू हा खालीलपैकी कोणत्या घटकांनी बनलेला असतो? कशाने बनलेला असतो? चेतापेशी, ग्लियल पेशी, रक्तवाहिनी किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. रक्तवाहिनी, ग्लियल पेशी, चेतापेशी या सर्वांनी मिळून जे आहे मानवी मेंदू तयार झालेला आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न 21वा असा आहे की वाफेचे बर्फात रूपांतर होण्याच्या क्रियेला काय म्हणतात ते विचारलेलं आहे. वाफेचे रूपांतर बर्फामध्ये, ठीक आहे. तर संप्लवन, अभिसरण, संगणन किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 1 म्हणजे संप्लवन असे वाफेचे रूपांतर बर्फात होण्याच्या क्रियेला संबोधले जात असते.
प्रश्न 22वा की सनदी व मुलकी सेवेत भारतीयांना प्रवेश द्यावा अशी मागणी खालीलपैकी कोणी केलेली होती? कशामध्ये? सनदी व मुलकी सेवेमध्ये. तर महाजन सभा, बॉम्बे असोसिएशन, राष्ट्रीय काँग्रेस किंवा स्वराज्य पक्ष. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी योग्य आहे बॉम्बे असोसिएशन यांची जी आहे विद्यार्थ्यांनो सनदी तसेच मुलकी सेवेमध्ये भारतीयांना प्रवेश द्यावा अशी मागणी होती, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. बॉम्बे असोसिएशनची स्थापना कधी झालेली आहे? 1852 मध्ये स्थापना करण्यात आलेली होती, हे लक्षात येते. कव्हर करूया. तर विद्यार्थ्यांनो असा प्रश्न आहे, पर्वतीय वाऱ्यांना चिनूक वारे असे खालीलपैकी कोणत्या विभागात म्हणतात ते विचारलेलं आहे. चिनूक वारे पर्वतीय वाऱ्यांना अमेरिका व मेक्सिकोमध्ये म्हणतात का, अमेरिका व कॅनडा, ब्राझील व अर्जेंटिना किंवा ऑस्ट्रेलिया व न्यूझीलंड. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2, अमेरिका व कॅनडा या दोन्हीमध्ये पर्वतीय वाऱ्यांना चिनूक वारे असे संबोधले जात असते, हे लक्षात येते. प्रश्न 24वा की अजिंठ्याचे प्रवेशद्वार खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात ते विचारलेलं आहे. अजिंठ्याचे प्रवेशद्वार अमळनेर, जळगाव, भुसावळ किंवा चाळीसगाव. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. जळगावला अजिंठ्याचे विद्यार्थ्यांना प्रवेशद्वार असे संबोधले जात असते, हे आपल्याला दिसते. प्रश्न 25वा कव्हर करूया. तर भारतामध्ये राज्यसभेचे सर्वात पहिले सभापती कोण होते ते विचारलेलं आहे. राज्यसभेचे पहिले सभापती सर्वपल्ली राधाकृष्ण, पंडित नेहरू, दादाभाई नौरोजी किंवा सुरेंद्रनाथ बॅनर्जी. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी, म्हणजेच काय, सर्वपल्ली राधाकृष्ण यांनी जे आहे भारतामध्ये राज्यसभेचे पहिले सभापती होते. राज्यसभेचे विद्यार्थ्यांनो पहिले सभापती होतेच आणि या ठिकाणी भारताचे जे आहे विद्यार्थ्यांनो हे दुसरे काय होते, राष्ट्रपती बनलेले होते आणि पहिले विद्यार्थ्यांनो उपराष्ट्रपती होते, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. सर्वांनी हा डेटा लक्षात घ्यायचा आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे 26व्या क्रमांकाचा. तर प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी बॉम्बे असोसिएशनची स्थापना खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी केलेली होती ते विचारलेलं आहे. बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केलेली होती? सुरेंद्रनाथ बॅनर्जी, जगन्नाथ शंकर सेठ, सुभाषचंद्र बोस किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो वरील नाही. तर आपण ऑप्शन्स क्रमांक 2 या ठिकाणी योग्य राहणार आहे. जगन्नाथ शंकर सेठ यांनी बॉम्बे असोसिएशनची स्थापना केलेली होती. प्रश्न 27वा असा आहे, ॲड्रेनल हे ग्रंथी मानवी शरीरातील कशाचे नियंत्रण करतात? ॲड्रेनल ग्रंथी कशाचे नियंत्रण करतात? ऑक्सिजन, क्षार, लोह किंवा फॉस्फरस. ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. क्षाराचे नियंत्रण ॲड्रेनल ग्रंथी करताना आपल्या सर्वांना दिसतात, हे आपल्या लक्षात घ्यायचं आहे.
प्रश्न 28वा की ॲड्रेनल ग्रंथी क्षाराचे नियंत्रण करतात हे तर पाहिलं, पण हे कशामध्ये, कोणत्या अवयवामध्ये असतात ते आपल्याला माहीत असणं गरजेचे आहे. तर कवर करूया की कोणत्यामध्ये असतात. ॲड्रेनल ग्रंथी कशात असतात? मूत्रपिंडात, यकृत, मेंदू किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे, म्हणजेच मूत्रपिंडामध्ये ॲड्रेनल ग्रंथी ह्या स्थित असतात हे आपल्या सर्वांना दिसून येते. तर या ठिकाणी प्रश्न आहे 29वा की कुडनकुलम हा अणुविद्युत प्रकल्प आहे, सर्वांनाच माहीत आहे, पण कोणत्या राज्यात आहे हे तुम्हाला माहीत नसेल. अणुविद्युत प्रकल्पाचं नाव आहे कुडनकुलम, तर कर्नाटक, केरळ, तेलंगणा किंवा तामिळनाडू. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. तामिळनाडू या राज्यामध्ये जे आहे कुडनकुलम हा अणुविद्युत प्रकल्प स्थित आहे. चाफेकर क्लब कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता? चाफेकर क्लब म्हणजे काय? चाफेकर एक क्रांतिकारी संघटना होती विद्यार्थ्यांनो, क्रांतिकारी संघटना, ठीक आहे. तर हे कोणत्या ठिकाणी स्थापन झाला होता? नाशिक, पुणे, औरंगाबाद किंवा या ठिकाणी नागपूर. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2, म्हणजेच पुणे या ठिकाणी विद्यार्थ्यांनो चाफेकर क्लबची स्थापना केलेली होती, क्रांतिकारी संघटनेची स्थापना केलेली होती, ठीक आहे. आणि या क्लबमध्ये विद्यार्थ्यांनो 3 व्यक्तीचा समावेश होता, म्हणजे कोण या ठिकाणी? तर पहिले आहेत दामोदर चाफे, दुसरे आहेत विद्यार्थ्यांनो ठिकाणी बालकृष्ण चाफे विद्यार्थ्यांनो, आणि तिसरे आहेत या ठिकाणी एक आहेत लक्षात येत नाहीत, माफ करा त्यासाठी कारणास्तव आता. तर या तिघांनी मिळून काय आहे विद्यार्थ्यांनो की पुण्यातील एक ब्रिटिश अधिकारी होते, कोण होते? तर या ठिकाणी डब्ल्यू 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 रँड यांची जी आहे विद्यार्थ्यांनो हत्या केलेली होती. कोणत्या वर्षी? तर 1897 मध्ये केलेली होती. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आता आपण एक अतिशय महत्त्वाची सूचना कव्हर करणार आहोत. पहा, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत जेवढेही पद येतात त्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे एक 420 पेजेसची PDF तयार केलेली आहे, 149 मध्ये मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, रिक्वेस्ट आहे. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल विद्यार्थ्यांनो, सबस्क्राईब लगेच करून घ्या. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. चॅनलवर तुम्ही आता या ठिकाणी सुपर क्लास सोडण्यापूर्वी एक लाईक करण्याची रिक्वेस्ट देखील करू इच्छितो, कारण तुम्ही जर लाईक करसाल ना तुमच्यातर्फे काय होते, थोडासा प्रोत्साहन मला मिळतो तुमच्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास एकदम फ्रीमध्ये बनवण्यासाठी. तर लाईक करण्यासाठी एक सेकंद जातो, लगेच करून घ्यायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.